Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज मुंबईच्या वरळी डोम येथे महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यभरातील पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री उपस्थित होते. या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अहिल्यानगर शहरचे आमदार संग्राम जगताप हे देखील उपस्थित होते. संग्राम जगताप हे सातत्याने टोकाच्या वक्तव्यांमुळे चर्चेत आहेत. नुकतंच त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. दिवाळीची खरेदी ही केवळ हिंदूंकडून करावी असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून नवा राजकीय वाद सुरू झाला होता. विरोधकांकडून त्यांच्यावर टीका केली जात होती. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील जातीय सलोखा बिघडणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन केलं होतं. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संग्राम जगताप यांना नोटीस पाठवण्यात आली होती. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संग्राम जगताप आणि अजित पवार समोरासमोर आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आजच्या बैठकीत अजित पवार यांनी नाव न घेता संग्राम जगताप यांचे कान टोचले. या बैठकीनंतर संग्राम जगताप बाहेर आले. यावेळी त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. हा पक्षाचा मेळावा होता. या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आढावा बैठक होती. या बैठकीत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुढची दिशा काय असली पाहिजे यावर विचार करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी प्रतिक्रिया संग्राम जगताप यांनी दिली आहे. यावेळी पत्रकारांनी संग्राम जगताप यांना त्यांना पाठवण्यात आलेल्या नोटीसीबाबत प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी भूमिका मांडली. मला पक्षाकडून पाठवण्यात आलेल्या नोटीसवर आज नेते मंडळींमध्ये चर्चा झाली आहे. अजित पवार यांच्यासोबत चर्चा झाली, आमची अंतर्गत चर्चा झाली असं म्हणत त्यांनी जास्त बोलणं टाळलं. शेवटी सगळ्या गोष्टींवर चर्चा व्हायला हवी, ती पक्षांतर्गत चर्चा असते, ती झाली आहे. या निवडणुकीबरोबर अहिल्यानगर शहरातील प्रश्न असतील, विकास कामे असतील, त्यावर चर्चा झाली. या बैठकीला अहिल्यानगरचे पदाधिकारी देखील होते. त्यांनी शहराच्या विकास कामांबाबत काही मुद्दे मांडले. त्यामुळे या बैठकीत फार काही वेगळी चर्चा झाली नाही असं संग्राम जगताप यांनी स्पष्ट केलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.